ज्येष्ठ उद्योजक आणि बजाज समूहाचे दिशादर्शक RahulBajaj यांचं शनिवारी पुण्यात निधन झालं. ते 83 वर्षांचे होते. त्यांचं पार्थिव सध्या Akurdi तील निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलंय. थोड्याच वेळात त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतील. बजाज ऑटोला आघाडीवर नेण्यात RahulBajaj यांनी महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा उचलला. RahulBajaj यांच्यानंतर 67 वर्षीय नीरज बजाज यांच्याकडे बजाज ऑटोच्या अध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली होती. दरम्यान बजाज यांच्या निधनानंतर सर्व स्तरातून शोक व्यक्त केला जातोय. भारतीय उद्योगांच्या विकासात भरीव योगदान देणारा देशाभिमानी उद्योजक गमावला, अशा शब्दात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. ज्येष्ठ उद्योजक RahulBajaj यांचं पार्थिव सध्या त्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आलेलं आहे. शरद पवारांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देत त्यांचं अंत्यदर्शन घेतलंय. शासकीय इतमामात आज दुपारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. RahulBajaj यांच्या निधनानं त्यांच्या समूहात काम करणारे हजारो कर्मचारी शोकाकुल झालेत. अशाच एका कर्मचाऱ्याच्या भावना आमचे प्रतिनिधी गोपाल मोटघरे यांनी जाणून घेतल्या आहेत.
त्यांना शेवटचा निरोप
RahulBajaj यांच्या जाण्यानं कर्मचारी शोकाकुल झालेले आहेत. कर्मचाऱ्यांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं.
त्यांना शेवटचा निरोप.
बजाज समूहाचे डायरेक्टर चेअरमन RahulBajaj साहेब हे आज आपल्यातनं निघून गेलेत. दत्तू पठारे कामगार या नात्याने ह्या ठिकाणी मला दुःख व्यक्त करता येत नाही, अंत भरून आलेला आहे. आणि ती प्रॉपर राळेगणसिद्धी अण्णांचा विद्यार्थी असल्यामुळं त्यांचे आणि अण्णांचे संबंध सुद्धा चांगले होते. त्यांच्या माध्यमातून मी प्रतिक्रिया व्यक्त करतो की फार दुःख झालेलं आहे आणि त्यांनी कधीही कामगार मला अंतर दिलं नाही किंवा सुखसोयी भरपूर दिलेली आहे. आज आम्ही त्यांच्यावर जिवंत आहेत. आज मला दोन मुली आहेत, दोन्ही मुली माझ्या इंजिनियर आहेत. त्यांचीच अशा त्यांच्याच कृपेने झालेलं आहे ते. आणि या ठिकाणी काय बोलावे सुचत नाही, फार दुःख झालेलं आहे.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनीही RahulBajaj यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलंय. बजाज आणि पवार यांची मैत्री फार पूर्वीची आहे. राजशिष्टाचार आणि पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनीही बजाज यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलंय.
आदित्य ठाकरे यांनी देखील RahulBajaj यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलंय. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी सुद्धा पुण्याला RahulBajaj यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलंय. आमचे प्रतिनिधी गोपाल मोटघरे पुण्याहून आपल्या बरोबर आहेत. गोपाल, सध्या RahulBajaj यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेले, दुपारी अंत्यसंस्कार होणार आहेत, काय अधिक माहिती आहे?
या ठिकाणी अतिशय म्हणजे भावपूर्ण वातावरणामध्ये RahulBajaj यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता त्यांचे जे कंपनीचे आजी माजी कर्मचारी आहेत ते या ठिकाणी मोठ्या संख्येनं दाखल झालेले आहेत. काही वेळापूर्वीच पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वतीनं RahulBajaj यांना सलामी देण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातील जे मान्यवर मंडळी आहेत ते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमले आहेत आणि ते देखील RahulBajaj यांना श्रद्धांजली होऊन त्यांचे अंत्यदर्शन घेत आहेत. RahulBajaj यांच्या निधनानं पिंपरी चिंचवड शहरावर मोठी शोककळा पसरली आहे. पिंपरी चिंचवडची उद्योगनगरी अशी ओळख आहे आणि पिंपरी चिंचवडच्या जडणघडणीमध्ये RahulBajaj यांचं एक मोठं योगदान होतं. त्यांचं मुख्य प्लांट पिंपरी चिंचवडच्या Akurdi परिसरात त्यांनी टाकलं होतं आणि Akurdi प्लांटमध्येच ते तिथे बंगल्यामध्ये आपल्या राहत होते आणि त्या ठिकाणी त्यांचा अतिशय जवळचा संबंध येत होता. त्यांच्या कंपनीच्या जे कामगार असतील त्यांच्यासोबत अतिशय जवळचा संबंध होता. काही वेळापूर्वी त्यांचं पार्थिव त्यांच्या कंपनीच्या जो प्रांगण आहे त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी कामगार अतिशय भावपूर्ण वातावरणामध्ये त्यांचं अंत्यदर्शन घेऊन त्यांना श्रद्धांजली वाहत आहेत. काही वेळानंतर म्हणजे या ठिकाणी त्यांचं अंत्यदर्शन पुढे 1-2 तास कामगारांना घेता येणार आहे आणि त्यानंतर 4 वाजता RahulBajaj यांचं जे पार्थिव आहे ते पुण्यातील वैकुंठ जी स्मशानभूमी आहे तिकडे हलवलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर त्या अंत्यविधी केली जाणार आहे.
अगदी गोपाल, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि आदित्य ठाकरे यांनी सुद्धा RahulBajaj यांचं अंत्यदर्शन घेतलेलं आहे. आणखी कोणी बडे नेते या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे का?
या ठिकाणी काही वेळापूर्वी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार त्याचबरोबर छगन भुजबळ जे आहेत ते देखील या ठिकाणी दर्शन घेण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर आज जे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील आहेत ते देखील या ठिकाणी RahulBajaj यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी येणार अशी माहिती मिळत आहे. मात्र या ठिकाणी जे वेगवेगळ्या क्षेत्रातील जे मान्यवर मंडळी आहेत ते मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहेत. या ठिकाणी फक्त RahulBajaj यांच्या कंपनीचेच कर्मचारी नाही तर पिंपरी चिंचवडमधील जे नागरिक आहेत आणि पिंपरी चिंचवड क्षेत्रातील सर्वपक्षीय नेते मंडळी आणि इतर मान्यवर लोक देखील त्यांचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत.
गोपाल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.